आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
दिवाळी सण जवळ आल्याने नागोठणे बाजारपेठेमध्ये ग्राहकांची प्रचंड गर्दी. नागोठणे पोलिसांकडून दिवाळी सण सुरक्षित व्हावा म्हणून कडक बंदोबस्त. नागोठणे रोशन पत्की. दिवाळी उत्सवासारखा मोठा सण जवळ आल्यामुळे नागोठणे मुख्य बाजारपेठेमध्ये ग्राहकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. ग्राहक कपडे, सजावटीचे साहित्य, आकाशकंदील, पणत्या, इतर साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये गर्दी करत आहेत. रविवारी सुट्टी असल्याने या गर्दीमध्ये आणखी वाढ झाली आहे, ज्यामुळे बाजारपेठेमध्ये सणांचा उत्साह संचारला आहे. दिवाळी सणाची तयारी सुरू झाली असून नागरिक खरेदीसाठी मोठ्या संख्येने बाहेर पडले आहेत. नागोठणे शहरातील मुख्य श्री छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज बाजारपेठ, नुकड गल्ली, मुख्य रस्ता आणि खुमाचा नाका सारख्या भागात मोठी गर्दी होत आहे. वाढलेल्या गर्दीमुळे दुकानांमध्ये खरेदीचा उत्साह वाढला आहे, ज्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. बाजारपेठेमध्ये पणत्या, आकाशकंदील, रांगोळी आणि सजावटीच्या वस्तूंनी विशेष चैतन्य निर्माण झाले आहे. याच धर्तीवर नागोठणे पोलिसांनी आवश्यक ती खबरदारी घेतली आहे आणि दिवाळी सुरळीत आणि सुरक्षित साजरी व्हावी यासाठी शहरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे बाजारपेठेत गर्दी होत असल्याने सुरक्षिततेची खबरदारी म्हणून आणि बाजारपेठेत वाहनांची गर्दी पाहता वाहनांची पार्किंग ही बाजारपेठेबाहेर करावी व येणाऱ्या दिवाळीच्या सणापर्यंत मुख्य बाजारपेठेतील मुख्य रस्ता एकमार्गी करावा अशी मागणी येथील सुजाण नागरिक करीत आहेत. तसेच जे छोटे व्यावसायिक गावठी भाज्या किंवा इतर किरकोळ वस्तू विक्रीसाठी रस्त्याच्या कडेला घेऊन बसतात, त्यांना संबंधित प्रशासनाने योग्य तो पर्याय उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून वाहतुकीस कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. त्यांना योग्य ठिकाणी त्यांच्या व्यवसायासाठी तात्पुरत्या स्वरूपात जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी देखील नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.